तर मित्रांनो आपल्या लासूर स्टेशन मार्केटमध्ये म्हणजे आपल्या इतकं मोठं मार्केट आहे मित्रांनो. इथं धान्य मार्केट, कांदा मार्केट, बैल बाजार आणि हप्ता आठवड्याचा हे दुसरा बाजार आपला फळा फळा फळाचा याचा बाजार किंवा पालेभाजी बाजार पालेभाजी बाजार हा सगळ्या प्रकारचा आपल्या लासूर स्टेशन मध्ये बाजार भरतो. आणि हा बाजार कमीत कमी वीस ते पंचवीस किलोमीटर मधून वरून शेतकरी इथे येतात आणि माल खरेदी विक्री करतात. आणि आमचं तालुक्या म्हणजे गंगापूर करता इथं सगळ्यात मोठं मार्केट आहे. अशा प्रकारे आमच्या लासूर स्टेशन हे इथं अजून नवनवीन काय काय आहे तुम्हाला मी नक्की आपल्या चॅनलवर दाखवतच राहीन. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. हा पूर्ण परिचय द्या आम्हाला. हा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
शरद बाळू डुमाले.
दुमाले दिले का? गाव शिवगाव.
शिवगाव. हो.
तर ही जोडी कितीमध्ये घेतली तुम्ही?
एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार.
हो.
तर हे दात किती आहे?
च सहा सहा दात.
सहा सहा दात.
हो.
आणि कामाची पूर्ण गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी. हो.
काही लहान मुलांना काही मारता का?
काहीच नाही.
नाही का?
नाही.
तर आता तुम्ही चालून दाखवा आम्हाला पहिले. ओके, येऊन जा. मित्रांनो तुम्ही बघू शकता की एकदम जब्बर बैल आहे. मारते काय? मारित तर नाही ना?
नाही नाही.
माराच प्रयत्न करतो तुम्हाला म्हणून म्हटलं.
नाही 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 नाही, मारीत नाही.
नाही का?
एकदम लई गरीब आहे, शांत आहे.
तुम्ही हा बोला बोला.
एकदम शांत आहे.
शांत आहे का?
हो.
तुम्ही व्यापाऱ्याकडून घेतले की शेतकऱ्याकडून?
व्यापारी कोण घेतले.
व्यापारीकडून घेतले.
हो.
तर ओके, धन्यवाद. मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे इथं खिल्लार, गावरान, गिर गाई सगळ्या प्रकारचे बैल आपल्या इथं उपलब्ध आहे. गोरे सुद्धा आहे आणि बैल चांगले आहे. मित्रांनो हे शेतकरी टोकीचे आहे आणि सांगण्यात थोडं लाजत आहे, जेणेकरून आपणच थोडा यांचा शेजारी गाव गावचे असल्यामुळे आपणच एक शेतकरी शेतकरी आहे त्यांच्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. हा भैया, तुझा नंबर, आपलं नाव सांग पूर्ण एकदा.
सरदार सय्यद.
तर तर बैलाची काय ऑफर आहे आपल्या?
चाळीस.
चाळीस हजार. काम कोणतं कसं करून घ्या असं काय आहे?
सारं घ्या, उभं राहून आणा पुरं काम.
पूर्ण कामाची गॅरंटी. किती जाती आहे? दाता किती?
चार आहे.
चार दाती आहे का?
हं.
ओके मित्रांनो, चार दाती आहे. आणि अं, एका म्हणजे एका साईडनं चालणार असं काही नाही ना?
नाही, दुई खांदी.
दोन्ही कांदे चालते. तर अं, व्यवहारामध्ये काही कमी जास्त होईल का?
नाही नाही चाळीस.
ते नाही आपल्याला सांगायच्या चाळीस, पण एखाद्या वेळेस कमी जास्त होईल.
होईना हजार दोन हजार इकडे तिकडे.
दोन हजार इकडे तिकडे. आणि थोडंसं थांबशान का पैशाला एक दोन चार दिवस?
हा.
हा ओके चालेल. तर नमस्कार मित्रांनो, इथं बघू शकता की इथं शेतकरी आहे. हा एक मिनिट धरा. हा भैया धरा. आम्हाला तुमचा एकदा पूर्ण परिचय द्या.
बर. राहुल थोरात, नांगरे बाबू का.
नांगरे बाबुळगाव. अं, काय जोडीच्या काय ऑफर आहे?
ऑफर साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. काय किती दाते ते पूर्ण सांगा.
मग आदत आहे, आदत.
आता ते
गाडीला चालू आहे, तांग्याला चालू आहे.
सांगायला चालू आहे. तर अं, काही काम व करा.
नाही, गाडीला आणि तांग्याला चालू आहे. आदत बच्चे आहे ना ते.
दोन्हीच काम आहे बच्चे.
हां,
आणि अं, काही अं, खांदे
दोन्ही कांदी, काही अडचण नाही.
असं काही अडचण नाही.
मारीत नाही, काही नाही, काहीच नाही.
लहान मुलं सोडू शकता का?
सगळ्या बोलीत, सगळ्या गॅरंटीत.
तर अं, मग एखाद्या वेळेस एखाद्या शेतकऱ्याला एखादा जर ज- जोडीतून एखादा बैल पाहिजे तर देऊ शकतो, देऊ शकतो.
हा, देऊ शकतो आपण. हा, एक बी पाटला देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
मग अं, व्यवहारामध्ये थांबशान का काही
हा, व्यवहारात थांबू, कमी जादा बी करू.
कमी जादा बी का? ऑफर किती म्हटले तुम्ही?
साठ हजार रुपये, साठ.
साठ हजार रुपये.
हा
व्यवहारामध्ये आपले बोलायचं झालं, पण व्यवहार जर करायला टायमाला माग पुढे होऊ शकतो पैशामध्ये.
हा, कमी जादा करू हो.
ओके चालेल. तुमचा नंबर द्या आम्हाला पूर्ण एकदा.
पंच्याण्णव अकरा एकतीस त्र्याण्णव त्र्याण्णव.
ओके मित्रांनो, या अ, नंबरवर संपर्क साधून तुम्ही हे बैल घेऊ शकता गोरे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता या शेतकऱ्यांनी गावडी आणलेली आहे आणि या शे- गावडीचे ऑफर काय नेमकं देणे घेण्याचा व्यवहार आणि दूध किती देते, तर अ, पूर्ण स- शेतकऱ्याकडून जाणून घ्या. काका, तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
रामदास वाल्मिक देवारे, गल्ले बोरगाव.
कल्ले बोरगाव.
हा.
तर अ, गावडी घरगुती का का व्यापारी तुम्ही?
हा. नाही, घरगुती.
घर शेतकरी.
हा.
तर अ, काय आहे आपल्या गावडीची ऑफर कशी काय?
पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर.
हा.
आणि किती किती झोपे हिचे?
तीस आहे.
तिसरं.
हा.
दुधाची गॅरंटी काय?
सव्वीस लोक.
हा, सव्वीस लिटर दोन टायमाला.
सव्वीस लिटर. हा. हा.
मित्रांनो बघू शकता की सव्वीस लिटर दोन टायमाला आहे, याची गॅरंटी आहे. आणि अं, दूध काढायला काही त्रास तर देत नाही ना?
हातानच.
नाही, आता ना आहे, पण काही लाता घेतात नाही मारीत ना?
नाही नाही, लाता नाही मारी.
हा, मग त्या हिशोबाने म्हणतो.
बिगर बाळ्याची.
आणि ते घ्यायचं फायनल
होईन ना कमी जादा.
कमी जास्त होऊन जाईल.
हा हा.
आणि व्यवहाराला कसं एखाद्या वेळेस ओळख असली रोख थांबणार नाही का?
रोख. हा. हा, थांबू बी ना.
समजा तुम्ही आता ही सव्वीस लिटर गॅरंटी दिली दुधाला, जर एखाद्या वेळेस कमी जास्त जर झाला शेतकरी म्हणा ना.
हा हा. थांबू ना दोन दिवस.
हा ओके चालेल. तर मित्रांनो अं, तुमचा नंबर आहे का?
नाही नाही.
नाही का? ओके चालेल.
मित्रांनो, गावरान गाय आहे आणि या गाईचा व्यवहार चालू आहे. मारित नाही ना शेतकरी का?
बोला.
हा बोला, पूर्ण परिचय द्या आम्हाला.
शूर सुधाकर बाबुराव झालटे,
वर धरा ते.
शूर सुधाकर बाबुराव झालटे, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. गाय विकायला आणली गावरान, प्युअर गावरान.
प्युअर गावरान. तर शेतकरी म्हणजे तुमचा व्यवहार चालू होता, काय म्हणता शेतकरी?
हा व्यवहार चालू आहे ना अजून. व्यापारी, आपण शेतकरी.
ते व्यापारी आहे का?
हा व्यापारी.
मोडलं शेतकरी व्यापारी तुम्हाला कुठलं कुठलं लोक चालते? तुम तुमचं काय म्हणणं आहे, तुमची ऑफर काय?
आमच्या ऑफर पंचवीसची.
पंचवीसची.
हा अरे बोला ना, कितीला मागितले?
आणि व्यापारी काय आपला व्यापारी काय म्हणतो? बॅच माईक आहे, तू माईक आहे.
आम्ही त्यांना मागितली होती भाऊ पंधरा हजाराला सकाळी, मग नंतर हा नंतर आम्ही केले, तात्यानं सांगितले अठरा हजार रुपये.
पंधरा हजार
हा, मीच बोललो.
बोला तात्या.
हा, मीच बोललो अठरा हजार रुपये.
अठरा हजार तुम्हाला, मग तुम्हाला चालती का?
द्यायची नाही एवढी स्वस्त नाही चालत.
नाही चालती.
पहा त्यांची इच्छा
दुखती गावडी ना,
रात्री जाणेल ना,
रात्री जाणेली.
भाऊ. ते काय लिटर लिटर म्हणून घ्यायची, फक्त लिटर लिटर, गॅरंटी काहीच नाही, फक्त लिटर लिटर
गॅरंटी काहीच नाही.
रात्री जाणली ती
हा
म्हणून घ्यायची.
एक लिटर दूध म्हणून घ्यायची, गॅरंटी
हा
हा, बस बस बस. हा, नाही,
कोणतीही नाही.
आपली गॅरंटेड काय, पण ते ते बिन गॅरंटीच घेऊन राहिले असं.
ते बिगर गॅरंटीच घ्यायची.
असं म्हणजे काही झाला मागं पुढं काही
अरे शेतकरीच काय.
फक्त पोरं सर्वासाठी लिटर लिटर दूध लागत म्हणून घ्यायची आपल्याला.
काहीच नाही.
तुम्हाला सांभाळायला घ्यायची का विकायला घ्यायची?
हा सांभाळायला.
सांभाळायला घ्यायची. मित्रांनो बघू शकता की सांभाळायला म्हणून या शेतकऱ्यांना जे व्यापाऱ्यांना गावडी घ्यायची आहे, थोडं मागं पुढं होऊ शकते. यांच्या व्यवहारमध्ये अजून चालू आहे, फायनल झालेलं नाही अजून.
हा.
मित्रांनो हे शेतकरी आहे. काय व्यवहार चालू आहे का? व्यवहार चालू आहे. काय किती मध्ये द्यायचं म्हणते? पन्नास. ते काय म्हणते? ते काय म्हणते?
चाळीस ला मागू.
चाळीस म्हणते का? तर ओके, व्यवहार करून घ्या, मग आपण नंतर बोलू. चार चार जाते का? ओके. शेती कामाची गॅरंटी असेल ना? ओके. मागून तर दाखाच लागल परत मारीत नाही ना. मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे बैल आहे. इथं नाही बैल. मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे बैल आलेले आहे. कोण इथे शेतकरी?
तर मित्रांनो एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांनी बैल आणलेला आहे. तर काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
ज्ञानेश्वर शामराव काळवणे, माळेवाडगाव.
माळीवाडगाव. तर अं, म्हणजे एकच बैल आहे का पहिले एक विकला?
जोडी आणली होती, एक दिला,
एक दिला. एक किती मध्ये किती मध्ये दिला?
एक दिला तो एक्केचाळीसला.
एकेचाळीस. जोडीमध्ये काय होतं पहिले ऑफर?
जोडी ऑफर होती पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी. तर आता याची काय ऑफर आहे?
आता याची आहे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. तर कामाला सगळं दोन्ही खांदे चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे, दोन्ही खांदे चालू आहे, दोन्ही खांदे चालू आहे.
तर किती जाती?
ह्यो आता कडदाते
कडदाती. तर अं, मित्रांनो बघू शकता की हा आणि मग लहान मुलांना काही मारतो का?
नाही, कोणालाच मारत नाही.
पाळल्यासारखं म्हणजे घेतल्यासारखं शेतकऱ्यांनी घ्यायसारखं आहे,
हो हो, लहान पोराकडे द्या, बायांकडे द्या, काही अडचण नाही त्याची, कोणी सोडू शकतो.
कोणी सोडू शकतं. तर मित्रांनो बघू शकता की आणि मग द्यायचं कारण काय हो नेमकं? नेमकं द्यायचं दोन जोड्या आजोबा आहे,
माझ्याकडे दोन जोड्या आहे. हा, आता काम झालंय म्हणून एक जोडी काढतोय.
एक जोडी काढताय. ओके, हे पण विचारायला पाहिजे नेमकं काय कारण आहे काय.
हा,
ओके मित्रांनो बघू शकता खोड कोणतीच नाही ना?
कोणतीच खोड नाही, दोन्ही खांदी चालतो.
बरं ओके मित्रांनो हा बैल आहे, दोन्ही खांदे चालतो, गॅरंटी आहे शेतकऱ्याची फुल. तर तुम्ही नक्की यांच्या संग संपर्क साधा. काका तुमचा नंबर सांगा आम्हाला.
अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट.
ओके चालेल. तर मित्रांनो बघू शकता की इथं शेतकरी आहेत. हा तुमचं नाव सांगा ना मला एकदा. शेतकरी का तुम्ही का व्यापारी?
नाही हो सर.
शेतकरी का? काय आपल्या बैलाची ऑफर काय आहे जोडीची?
जोडीचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. कामाची कसं दात ते सांगा पूर्ण.
चार सहा आहे.
चार सहा दात आहेत. चार सहा कोणता चार आहे? सहा आहे.
तिकडचं ढवळा चार.
ढवळा चार आहे, व्यवसाय आहे. आणि माराची आणि माराची वखराला गुवाटे वखर आणू शकता.
हा, ते पूर्ण गॅरंटी. गरीब आहे एकदम.
ओके मित्रांनो बघू शकता की हे बैल आहे आणि या शेतकरी पासष्ट म्हणताय का? पासष्ट हजार रुपयाची ऑफर आहे. नेमकं द्यायचं कारण काय हो?
आता पैशाची अडचण.
पैशाची अडचणी. ओके मित्रांनो बघू शकता की सरकारने भाव न दिल्यामुळे शेतकऱ्याचे अनुदान काही आले नसल्यामुळे शेतकऱ्याला पैशाची दिवाळीला अडचण असल्यामुळे शेतकऱ्यांनी पहिलं हे विक्रीला काढलेले आहे. अं, तुमचा नंबर द्या ना आम्हाला.
त्र्याऐंशी झिरो त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो अकरा.
ओके मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून ह्या बैल तुम्ही घेऊ शकता. काही थोडं थांबू शकता का? चार पाच हजाराला म्हणजे देण्या घेण्यामध्ये थोडा एकदा दोन शेतकऱ्याला भरोसे व्यवहार झाल्यावर. ओके मित्रांनो बघू शकता की इथं तुमचा व्यवहार झाला का? किती मध्ये झाला? पंच्याहत्तर. अं, सगळ्या कामाची गॅरंटी समजा घ्या. शेतकऱ्याला दिले का व्यापारी घेत? शेतकऱ्याला दिले. जाऊन द्या ना मला तिकडं वडे धरावर का वडू मला जाऊन द्या.
ये शंभर शंभर रुपये घेऊन साऱ्या गाड्या सगळं सोडून देऊ राहिले, त्याचं काही नाही का?
हो.
हे रोडवर झाला तुम्ही गाडीत बैल टाक.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की लासूर स्टेशनामध्ये अशा प्रकारे इथं बैल आहे. शेतकरी बैल जात बघताय. हो ताई, बैल धरा, रात मारीन ते आईन क्या बैल.